दांडिया महोत्सव फक्त पुणे, मुंबई, नाशिक सारख्या मोठ्या शहरातच मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो असा समज होता, परंतु संगमनेर येथे शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं उत्कृष्ट असा सर्वांसाठी दांडिया महोत्सव साजरा केला हे पाहून मनाला समाधान वाटलं असल्याचे गौरवोद्गार शंभूराजे मालिकेची अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी काढले. संगमनेर शहरातील मालपाणी लॉन्स येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दांडिया महोत्सवाचा शुभारंभ शंभूराजे मालिकेच्या अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ, शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष सौरभ देशमुख आणि शंभूराजे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि संगमनेरकर महिला, तरुण तरुणी मोठ्या संख्येनं या दांडिया महोत्सवात सहभागी झाले होते. अभिनेत्री गायकवाड यावेळी म्हणाल्या की नवरात्र उत्सवानिमित्त खऱ्या अर्थानं नारी शक्तीचा सन्मान करण्याचं काम शंभूराजे प्रतिष्ठाननं केलंय. औरंगजेब बादशाह यांच्याशी आठ वर्ष कडवी झुंज देणारा स्वराज्याचा दुसरा छत्रपती संभाजी महाराज यांनी वयाच्या अवघ्या बत्तीसव्या वर्षी स्वराज्याच्या वेलीवर मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही गडकिल्ला आणि आगर आरमार मिळवला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जसा सर्वदूर पोहोचला गेला तसा छत्रपती संभाजी महाराज आणि राणी येसुबाई यांचा इतिहास शंभूराजे मालिकेच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवला, यात मला खऱ्या अर्थानं आनंद आहे. राणी येसुबाईची भूमिका संपली तरी त्या भूमिकेनं मला खऱ्या अर्थानं ओळख दिली. शंभूराजे मालिकेच्या माध्यमातून आपण राणी येसुबाईचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचविण्याचं काम केलं असल्याचं अभिनेत्री गायकवाड यांनी सांगितलंय.
हे मी पहिल्यांदाच बघतीये आणि बघून खूप छान वाटतंय. मला असं वाटायचं की फक्त पुणे, मुंबई शहरांमध्येच इतक्या मोठ्या प्रमाणात हा महोत्सव साजरा केला जात असेल, पण आज मी पहिल्यांदाच संगमनेरमध्ये आली आहे आणि येऊन फार छान वाटलं. खास करून कौतुक मला शंभूराजे प्रतिष्ठानचं करावंसं वाटतं आणि त्यांच्या सगळे जे काही सदस्य आहेत, प्रतिष्ठानचे जे सगळे कार्यकर्ते आहेत आणि स्पेशली सौरभ काकांचं कौतुक एकदा खरंच हात वर करून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण खऱ्या अर्थानं हा सन्मान आहे नारी शक्तीचा. नऊ दिवस आपण नवरात्र खूप स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका म्हणजे काय हे सांगते. औरंगजेब बादशहाच्या पाच लाख फौजेशी सलग आठ वर्ष कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही महत्त्वपूर्ण किल्ला दिला नाही किंवा आरमारातील जहाज गमावलं नाही. गेली साडेतीनशे वर्ष या कवी राज्यकर्त्याची, पराक्रमी सेनानीची, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, सागरखड्यांनी सांगितलेली एक चित्तथरारक, वादळी आणि वास्तव गाथा म्हणजे स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका. आणि या मालिकेमध्ये खऱ्या अर्थानं महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवता आला. मी कायम असं म्हणते की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा संपूर्ण जगाला ठाऊक होता, पण त्यांच्याच बरोबरीनं त्यांच्याच ताकदीचा असलेला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास या मालिकेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचला. एक कलाकार म्हणून याचा सगळ्यात जास्त मला आनंद आहे की भूमिका संपली तरी देखील अजून त्या भूमिकेनं ओळखलं जातं. म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराजांचा इतिहास, महाराणी साहेबांचा इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण तरी देखील या भूमिकेसाठी किंवा त्या रोलसाठी अजूनही माझं नाव घेतलं जातं. यासाठी तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांचे मनापासून आभार मानते आणि शंभूराजे प्रतिष्ठानचे सौरभ दादांचे खास करून आभार मानते की तुम्ही मला इथे खूप मोठ्या आनंदाने, उत्साहाने बोलवलं आणि खऱ्या अर्थानं संगमनेरमधला नवरात्र महोत्सव मला या निमित्तानं बघता आला. त्यामुळे thank you so much.
यावेळी आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या पत्नी नीलम खताळ यांनीही नवरात्रानिमित्त सर्व नवदुर्गांना शुभेच्छा दिल्या.
प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित दांडिया कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचं स्वागत करून आभार मानतो आणि सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचा कार्यक्रम अतिशय रंगात आला असल्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही. सगळ्यांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो काही दांडियाचा कार्यक्रम शंभूराजे मित्रमंडळाने आयोजित केला आहे, त्यांचं मनापासून आभार मानते आणि जे काही त्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला तुम्ही मोठ्या प्रतिसादाने सहभाग घेतला आहे, तुमचंही आभार मानते. कार्यक्रमाचा आनंद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.